मशाली घ्या, तुतारी वाजवा, मात्र आता तुतारी वाजेल की हवा निघेल पहावे लागेल, अशा शब्दात भारतीय जनता पक्षाचे खासदार सुजय विखे पाटील यांनी शरद पवार गटावर टीका केली आहे. निवडणूक आयोगाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिले आहे. या पक्षचिन्हाचे उद्या शरद पवार यांच्या हस्ते रायगडावर लॉन्चिंग होणार आहे. या पार्श्वभूमीवर सुजय विखे पाटील यांनी टीका केली आहे. जोपर्यंत निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष बॅलेट पेपरवर निवडणूक चिन्ह येत नाही, तोपर्यंत चिन्हावर चर्चा करण्यात काही अर्थ नसल्याचे सुजय विखे पाटील यांनी म्हटले आहे. याआधी देखील निवडणूक आयोगाच्या वतीने देण्यात आलेल्या मशाल या चिन्हावर आक्षेप घेण्यात आलेला असल्याची आठवण त्यांनी करून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटाला पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला होता. त्यानंतर शरद पवार गटाच्या वतीने निवडणूक चिन्हाची मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. तसा सर्वोच्च न्यायालयाने देखील निर्देश निवडणूक आयोगाला दिले होते. त्यानुसार निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे निवडणूक चिन्ह दिले गेले आहे.